नमस्कार मित्रांनो, maharashtra shasan nirnay या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडीच्या भिंती चिमुकल्यांशी साधतात संवाद संकल्पनेतून साकारल्या बोलक्या अंगणवाड्या. मित्रांनो, नेमकी अपडेट बातमी ही का आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन अपडेटेड जी आर ई तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण ही जी काही अपडेट आहे ही सर्व समजून घेऊयात. मुले हसतील, खेळतील व अभ्यासही करतील या उद्देशाने नांदगाव तालुक्यातील अंगणवाडी केंद्राचे रुपडे ब पालटून तेथील भिंती बोलक्या बनवल्या आहेत. कार्टूनसह महापुरुषांची छबी, बडबड गीते, कविता, गाणी आणि चंद्रयानची प्रतिकृती यामुळे नवीन अंगणवाडी इमारतींच्या भिंती चिमुकल्यांशी संवाद साधू लागल्या आहेत. निर्णय घेण्याचे अधिकार आल्यानंतर महिलांमधील मूलभूत गुण असलेल्या संवेदनशीलता आणि सृजनता यांचा त्यांच्या कामातही ठसा उमटतो, हे नांदगाव तालुक्यातील स्मार्ट अंगणवाडी बघितल्यानंतर जाणवते. जिल्हा परिषदेच्या कार्यकारी अभियंता शैलजा नलावडे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या बोलक्या अंगणवाड्या हा सध्या कौतुकाचा विषय हा झालेला आहे. अंगणवाडी म्हटले की केवळ चार भिंती या पारंपरिक अंगणवाडीत बालकांना शिकवले जाते. मात्र अभियंता शैलजा नलावडे यांच्या संकल्पनेतून अंगणवाडीतील सेवा अधिक प्रभावशाली बनवण्यासाठी इमारतींचे रचनात्मक बदल केले. बोलकी भिंत चित्र पद्धतीचा अवलंब करत अंगणवाडी बांधकामे करण्यात येत आहेत. नांदगाव तालुक्यात एकोणचाळीस अंगणवाडी खोल्या बांधण्यात आल्या आहेत. पानेवाडी येथील अंगणवाडी केंद्राच्या रंगरंगोटीचे काम पूर्ण झाले आहे. बांधकाम अत्यंत दर्जेदार व देखण्या पद्धतीने करण्यात आले आहे. लहान मुले व त्यांच्या पालकांचे मन रमेल अशाच पद्धतीने या अंगणवाडी केंद्राचे काम करण्यात आले आहे. गावागावातील अंगणवाडी केंद्रे सध्या कात टाकू लागली आहेत. अंगणवाडी केंद्रांचे रूप पालटत असून बालकांचे मन अंगणवाडी केंद्रात रमत आहे. सौंदर्यीकरण टिकविण्यासाठी जबाबदारी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना घ्यावी लागणार आहे. जिल्हा परिषदेच्या अनेक शाळांचा शिक्षणाचा दर्जा सुधारत आहे. यंदा तर पटसंख्या वाढली आहे. अंगणवाडी डिजिटल करण्यात आल्या आहेत. अंगणवाडीतील बालकांना शिक्षणाची आवड निर्माण व्हावी यासाठी थोर पुरुष, शास्त्रज्ञ, पोलीस, सैनिक व नेते यांच्याविषयी चित्रात्मक माहिती तसेच भौमितिक सांख्यिकी आकृतींद्वारे माहिती देणे गरजेचे आहे. यासाठी अंगणवाडी इमारतींच्या भिंती बोलक्या करण्यासाठी खर्चाचे अंदाजपत्रक तयार केले. जिल्ह्यातील दोन हजार बावीस ते तेवीस व दोन हजार तेवीस ते चोवीसमध्ये मंजूर झालेल्या आदिवासी व बिगर आदिवासी क्षेत्रातील सर्व अंगणवाडी बांधकामे बोलकी भिंत चित्र पद्धतीनुसार आहेत. जिल्ह्यात एकूण दोनशे चौऱ्याऐंशी अंगणवाडींची बांधकामे या पद्धतीनुसार झाली आहे. शैलजा नलावडे, कार्यकारी अभियंता, बांधकाम तीन, जिल्हा परिषद. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जी काही आपल्या नवीन अंगणवाड्या ह्या ज्या काही तयार झालेल्या आहेत, बांधकाम हे ज्यांचे पूर्ण झालेले आहेत, त्यांमध्ये मुलांची आवड ही निर्माण व्हावी यासाठी त्यावर वेगवेगळी रंगरंगोटी म्हणजे चित्रे वगैरे हे काढण्यात आलेले आहेत, जेणेकरून की मुलांचे मन हे त्या ठिकाणी लागेल. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड बातम्या आणि जी आर ई जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन अपडेटेड बातम्याही तुम्हाला अंगणवाडी सेविका ताईंबद्दलच्या मिळत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड बातमी आणि जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.